रघुनाथ पवार यांचे चिरंजीव पैलवान अशोक पवार यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
राकेश पाटणेकर मुंबई शहर आलेला आहे. कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये येत आहे पहलवान.
पुंडलिकाबा जांभूळकर, उपाध्यक्ष पुणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस.
आपल्यासाठी पहिला पुकार कृष्णकांत देशमुख हिंगोली.
सचिन आबा जांभूळकर, सरपंच हिंजवडी.
विशाल माटे ठाणे ग्रामीण दुसरा पुकार.
दत्ता मामा वाळके, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ सदस्य. विशाल नाना जांभूळकर, मतोबा देवस्थान ट्रस्ट सदस्य.
बाउन्सर, बाउन्सर,
हिंगोली टीम मॅनेजर
ठाणे ग्रामीण टीम मॅनेजर
बाउन्सर,
सुनील दादा भोईर, सामाजिक
नोंद घ्या.
हलके वाले थांबा जरा.
कार्यकर्ते. या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
बाउन्सर, बाउन्सर त्यांना सोडा ते कुर्ता पायजमावाले,
हिंगोली टीम मॅनेजर आपला पलान उपलब्ध होत नाही.
कुर्ता पायजमावाले सोडा.
माती आखाडा क्रमांक
चरण
ठाणे
2 वरती
मेघावाले,
टीम मॅनेजर नोंद घ्या, आपला पैलवान गैरहजर राहतोय, 2 पुकार झालेले आहेत.
महाराष्ट्र केसरी गुलाबभाई बर्डे यांचं
आदेश साळवी,
माईक माईक जरा थांबवा, माईक
या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
मयूर तांबे,
जरा, माईक थांबवा, पैलवान आलेले नाहीत, माईक थांबवा.
माती आखाडा क्रमांक 2 वरती कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये चला. पहिला पुकार आपल्याला झालेला आहे.
मयूर तांबे अहिल्यानगर,
विशाल माटे ठाणे ग्रामीणचा पैलवान आहे.
मयूर तांबे.
2 पुकार झालेत. मॅट क्रमांक 1 वरती आपली कुस्ती लागायला पाहिजे. ठाणे टीम मॅनेजर नोंद घ्या.
कृष्णकांत देशमुख हिंगोली आपल्यासाठी दुसरा पुकार. हिंगोली टीम मॅनेजर आपला पलान उपलब्ध होत नाही.
संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुन काळे सोलापूर विजयी झालेला आहे.
कृष्णकांत देशमुख हिंगोली आपल्यासाठी दुसरा पुकार.
उद्योजक तथा डॉक्टर अविनाश मोरे यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे.
2 नंबर मॅटवरची ही कुस्ती संपल्यानंतर 92 किलो रिपॅचेस अनिल कोकणे नाशिक जिल्हा रेड कास्ट्यूम विरुद्ध जयजीत गीते परभणी ब्ल्यू कास्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर सचिन बंडगर सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं.
तयारी करून पटकन या पैलवान.
किरण ढवळे रायगड निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं.
विशाल माटे ठाणे पैलवान तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे बाद. क्षितिज म्हात्रे यांना पुढे चाल.
यश नकाते पिंपरी.
लाल पट्टीमध्ये चला आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये माता
राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टीमध्ये आणि कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये 70 किलो. माती विभाग माती क्रमांक 2 वरती
हर्षवर्धन धाराशिव लाल कास्टमध्ये या. धनंजय केंद्रे बीड निळ्या कास्टमध्ये. बीड टीम मॅनेजर धनंजय केंद्रे
इथे VIP स्टेजवर बसलेले दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला प्रमुख पाहुणे इथे थोड्याच वेळात आगमन होणार आहे. पहिली लाईन ही प्रमुख पाहुण्यांसाठी ठेवण्यात आली आहे.
तरी सर्व आलेल्या पाहुण्यांना एक आमच्याकडून नम्र विनंती आहे की त्यांनी पाठीमागे स्थानापन्न व्हावं.
ए मुन्ना
रणजित आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टीमध्ये तयार राहा.
जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप तसेच जिल्हा परिषद सदस्य प्रवीण दादा घुले, युवराज भाऊ करंजुले हे कुस्ती लावण्यासाठी जात आहेत.
परमेश्वर जगताप नांदेड निळ्या पट्टीमध्ये ताबडतोब तयार राहायचं आहे.
अजिंक्य लेबे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टोमध्ये या.
महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा 2025 संग्राम भैया जगताप यांनी आमंत्रित केलेले प्रमुख पाहुणे रितेश कोठारी, अमोल पोखरणा, सागर कायगावकर, अश्विन गांधी, अजय पोखरणा, संजय अग्रवाल, अनिल शेठ पोखरणा, शरद झंवर, शंभू चौधरी,
फैजान शेख चंद्रपूर निळ्या कास्टोमध्ये मॅट क्रमांक 1 वरती.
आणि तांत्रिक गुणाधिक्य
सुधीर तावरे, सुनील शेठ मुनोत, हरजित सिंग वाधवा,
चालू
मयूर तांबे
ललन शेठ आहूजा,
कुस्तीनंतर
अहिल्यानगर हे
निखिल
सचिन
पैलवान विजयी.
कारसेवाला, यतीन आहूजा, doctor Satish Sonawane, doctor Prashant Pathare, advocate Ashok Kothari, doctor Avinash More, Sanjay Ambule sir,
बनगर सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. Kiran Dhawale, hello, Kiran Dhawale Raigad निळ्या पट्टीमध्ये राहायचं आहे. चालू कुस्तीनंतर माती क्रमांक 2
Anil Kokane
Shivaji Doke,
वरती आपली लढत लागणार आहे.
दादा दादा कुस्त्या पुकारत असताना थोडं
Kaka Sheth Nayyar.
सचिन बनगर सोलापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. किरण ढवळे रायगड निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये
पुढची कुस्ती लावण्यासाठी
राकेश पाटणेकर मुंबई शहर विजय.
अजिंक्य लेंबे संभाजीनगर लाल कास्टोमध्ये या. फैजान शेख चंद्रपूर निळ्या कास्टोमध्ये मॅट क्रमांक 1 वरती चालू कुस्ती संपल्या बरोबर आपली कुस्ती लागेल. पैलवान नोंद घ्या.
92 किलो रिपॅचेस.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक सचिन भाऊ.
तापकीर, पैलवान सोमेश्वर काळपे, पैलवान सोमनाथ.